महिला उद्योजकांसमोर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्राथमिक निधी उभारणं हे सर्वात मोठं आव्हान असून वित्तीय संस्थांना महिला उद्योजकांच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याचं आवाहन केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी केलं आहे. मुंबईत आयोजित मुंबई टेक वीक या सत्रात उद्योजकांशी संबंधित प्रश्नांना उत्तर देताना त्या बोलत होत्या. अनेक वित्तीय संस्था अनुत्पादित मालमत्तेच्या भीतीनं महिलांना कर्ज देण्यास टाळाटाळ करतात, मात्र महिलांना दिलेली कर्ज सुरक्षित असल्याचं अहवालात दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महिलांच्या आत्मनिर्भरतेसाठी आणि सक्षमतेसाठी विविध योजनांच्या माध्यमातून मदत केली जात असल्याचं इराणी यांनी सांगितलं. गेल्या आठ वर्षात एक लाख कोटी रुपयांचं कर्ज बचत गटांना दिलं आहे, तर तीस कोटीहून अधिक महिलांना मुद्रा योजनेच्या माध्यमातून कर्ज मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. स्थानिक पातळीवर तंत्रज्ञानाचा सर्वांना लाभ मिळावा यासाठी उद्योजकांना हिंदी आणि इंग्रजी व्यतिरिक्त इतर भाषांमध्ये तंत्रज्ञान पुढे नेण्याचं आवाहन त्यांनी केलं.